नमस्कार, Jansatta Marathi Newsमध्ये सर स्वागत आहे. आज आपण माळशिरस या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर ॲडव्होकेट प्रशांत रुपनवर पाटील आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुम्ही गुरसाळे पंचायत समिती गणामधून इच्छुक आहात. तुम्ही या निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जात आहे? कसा बेस असणार आहे तुमचा?
काय झालं आहे, गुरसाळे पंचायत समितीमध्ये जो पंचायत समिती गणाचा विचार केला, गुरसाळे, शिंदेवाडी, देशमुखवाडी, डोंबाळवाडी, हनुमानवाडी, कुरबावी, एकशिव असा हा गण आहे. आणि या गणामध्ये मूलतः मला सांगायचं तर OBCंची जी संख्या आहे ती साधारणतः 75% आहे. त्याबरोबरच नुसते रुपनवर आडनावाची गावं यामध्ये 4 आहेत, एकशिव आणि कुरबावी, डोंबाळवाडी, हनुमानवाडी हा आमचा मताचा बेस असणार आहे. जसं जर विचार केला तर मी पाठीमागच्या 10 वर्षापासून पूर्ण तालुक्यामध्ये सक्रिय असतो. माझं ऑफिस नात्यापुत्यामध्ये आहे आणि मी लोकांच्या दररोज संपर्कात आहे. लोकांच्या अडचणीमध्ये मी लोकांना भेटतो. तसा विचार केला असता कसं राहते, अनेक उमेदवार हे या ठिकाणी कधी राहती नाहीत. त्यांचा निवास इतरत्र असतो आणि ते इथे येतात, 2-4 महिने फिरतात आणि आवाज काढतात, एवढाच विषय आहे. त्यामुळं त्या मतदारसंघावरती सगळ्यात ताकदवान क्लेम हा माझा असणार आहे आणि माझ्या मताचा एक गट्टा विषय आहे. जरांगेंच्या आंदोलनानंतरचा विचार केला जर 75% OBC या गटामध्ये असेल, माळी, धनगर, न्हावी, चांभार, सुतार, लोहार आणि त्याबरोबरच SCचंही मतदान या ठिकाणी खूप मोठा प्रभाव टाकतं. आता दोन्ही विद्यमान पार्ट्यात जर विचार केला म्हणजे काय राहतंय, कुठल्याही पार्टीतून मी काय असं कुठल्याही विशिष्ट पार्टीला तिकीट मागण्यासाठी जाणार नाही, कारण की माझी त्या मतदारसंघामध्ये जी ताकद आहे ती मी स्वतः निवडून येणे इतकी आहे. त्यामुळं आणि OBCचा जर एक गट्टा विचार केला, जरांगेंच्या आंदोलनावेळी इथल्या अनेक उमेदवारांनी एवढी मस्ती केली की आमचेच पैसे आणि ते जरांगेंच्या आंदोलनाला वापरले गेले. व्यवसाय आमच्या पैशावरती, आमच्या दुधावरती वाढवला आणि त्याचं पूर्ण जे पैसे आहेत ते जरांगेच्या आंदोलनाला वापरलं. ज्यावेळी आमचा लक्ष्मण हाके, छगनरावजी भुजबळ किंवा गोपीनाथ धनंजय मुंडे साहेब हे OBCंसाठी लढत होते, त्यावेळी या भागातील स्वतःला OBC समजणारे किंवा आम्ही त्या समाजाचं नेतृत्व करतोय म्हणणारे हे लोक कुठं होते, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि हे करत असताना आम्ही त्या ग्राउंडवरती लढलेलो आहे आणि OBCंच्या हक्कासाठी, संरक्षणासाठी आम्ही काम केलेलं आहे. या भागामध्ये तसा विचार केला, एकशू, कुरबावी, डोंबाळवा, हनुमानवाडी हा आमचा बेस आहे आणि ह्या बेसवरती आमचा राजकारणाचा मुद्दा आहे. तसंच जो काय तांबेवाडीतला भाग आहे त्या ठिकाणी इतर समाज आहे, गुरसाळ्याचा काय भाग आहे त्यामध्ये इतर समाज आहे, शिंदेवाडीमध्ये इतर समाज आहे राहतो देशमुखवाडीचा भाग. देशमुखवाडीमध्ये आम्हाला कदाचित मतदान कमी पडेल, पण इतरत्र मतदान जे टक्केवारी होणार आहे ती प्रचंड प्रमाणात असणार आहे आणि ती विजयासाठी आवश्यक असणारं मतदान संख्याबळ मी पूर्ण करतो आहे. त्यामुळे या मतदारसंघावरती माझा पूर्ण क्लेम आहे आणि माझं मताचं गणित हे फिक्स झालेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघात कुणीही काही म्हटलं, आम्ही एवढ्या मताने येऊ, तेवढ्या मताने येऊ, आणि मताचा बेस इलेक्शन आल्यानंतर लोकं सांगतात OBC हा माझा मताचा बेस आहे. तर OBCचं ज्यावेळेस आंदोलन होत होतं, OBCवर ज्यावेळेस आंदोलन चालले होते, त्यावेळेस हे लोक कुठं होते? हा सगळ्यात सोपा प्रश्न मला यांना विचारायचा आहे.